पाहूया ते विस्तृत बातम्या. जिल्हा परिषदेतील एकसष्ट गटापैकी पंचवीस गटात काँग्रेसने उमेदवार उभे केलेत. तसेच पंचायत समितीच्या एकशे बावीस गणापैकी केवळ एकोणपन्नास गणामध्ये उमेदवार उभे केलेत. काँग्रेसने उर्वरित जागा राष्ट्रवादी शरद पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार यासह मित्रपक्षांना सोडल्या आहेत. शिराळा आणि आटपाडी तालुक्यात काँग्रेसने एकही उमेदवार उभा केला नाही. जिल्हा परिषद एकसष्ट गट आणि एकशे बावीस गणांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. काँग्रेसने गुरुवारी उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली. यामध्ये त्यांनी जिल्हा परिषदेचे पंचवीस गट आणि एकोणपन्नास पंचायत समितीचे गण लढविण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये पलूस, कडेगाव तालुक्यातील सर्व गट आणि गण लढविण्याचा काँग्रेसने निर्णय घेतला आहे. जत तालुक्यातील सहा गट आणि चौदा गण, मिरज तालुक्यातील सात गट आणि बारा गण, कवठेमहांकाळ, वाळवा, खानापूर, तासगाव तालुक्यातील प्रत्येकी एक गट लढविणार आहेत. कवठेमहांकाळमध्ये पंचायत समितीचे तीन, वाळवा दोन आणि खानापूर दोन गणांची निवड लढवत आहेत. मोहनराव कदम यांचे तीन नातू सध्या रिंगणात आहेत. मोहनराव कदम यांचे नातू डॉक्टर जितेश कदम हे हिंगणगाव बुद्रुक तालुका कडेगाव, तर दिग्विजय कदम हे चिंचणी तालुका कडेगाव पंचायत समिती गणातून रिंगणात उतरले आहेत. कुंडल जिल्हा परिषद गटातून डॉक्टर पतंगराव कदम यांची कन्या भारती लाड यांचे चिरंजीव ऋषिकेश लाड निवडणूक मैदानात उतरले आहेत.